एकशे चाळीस कोटी जनतेचे ते देव आहे, त्यांना आम्ही देव म्हणून मानतो आहे. अशा देवाचं राज्यसभेमध्ये देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी प्रचंड भयानक अपमान केलेला आहे. ते अपमान सहन करत नाही. घटनेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल चर्चा असताना हे मनुवादी विचार त्यांचे बाहेर आलेले आहेत. गृहमंत्री हा गुजरातमध्ये तडीपार झालेला आहे, म्हणून राष्ट्रपतीला मी मागणी करतो, या तडीपाराला गृहमंत्री पदावर राहण्याचा अधिकार नाही, आपण त्याची हकालपट्टी करा. याकरता तमाम भारतामध्ये आंदोलन चालू आहे. अनेक संघटनेचे लोक रस्त्यावर उतरून आंदोलन करीत आहेत. मी विधानसभेमध्ये बारा वर्ष आमदार होतो. विरोधी पक्षाच्या आंदोलनाला सत्ताधाऱ्यांनी लोकशाहीच्या पद्धतीनं वागणूक दिलं पाहिजे, परंतु काल लोकसभेमध्ये अक्षरशः काट्या घेऊन सत्ताधाऱ्यांनी विरोधक खासदारांना अडवण्याचा प्रयत्न केला. कधीही झालं नाही, धक्काबुक्की झाली, मारहाण झाला. उलटा चोर कोतवाल को डाटे म्हणून श्री राहुल गांधीवर त्यांनी खोटी फिर्याद दिलेल्या. अरे कितीही फिर्याद द्या, बाबासाहेबांच्या चळवळीमधून तावून सुलाखून निर्माण झालेला कार्यकर्ता हा शरणागती पत्करत नाही. तो बाबासाहेबांकरता लढेल, शहीद होईल. ही भूमिका सरकार पुढे मांडण्याकरता आज पक्षाच्या वतीनं या ठिकाणी निदर्शनाचा कार्यक्रम आम्ही केलेला आहे. शेकडो तरुण आज सहभागी झालेला आहेत. भविष्य काळात यापेक्षा उग्र आंदोलन आम्ही करू.
काय करावं अमित शहाने? देव म्हणून पूजा करावं का माफी मागावं, काय करावं?
माफी मागण्याने हा प्रश्न सुटणार नाही आहे. गृहमंत्री पदावर राहण्याच्या लायकीचा माणूस नाही आहे, म्हणून ताबडतोबीनं पंतप्रधानांनी त्यांचा राजीनामा तरी घ्यावा किंवा राष्ट्रपतीनं त्यांना गृहमंत्री म्हणून बरखास्त करावी.
अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. मनुवादी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. बाबा साहब के देश में जात पात धर्म का झगड़ा नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. बाबा साहब के देश में जात पात धर्म का झगड़ा नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। अरे इनकलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। इनकलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा। अरे अमित शाह माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो। अरे अमित शाह माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो। अरे अमित शहाचा अधिकार असो, अधिकार असो, अधिकार असो। अरे गृहमंत्री अमित शहाचा अधिकार असो, अधिकार असो, अधिकार असो। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकरांचा अवमान करणारा अमित शहा मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। डॉक्टर।